नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस M C C all India कोट्याच्या M B B S B D एससाठीची आणखी मुदतवाढ वाढवून येण्याची शक्यता वाटत आहे. Latest urgent attention notification M C सीने काढलेले, त्यामध्ये E S I C M B B S कॉलेजसाठी पन्नास सीट्स मध्य प्रदेशमध्ये दोन कॉलेजमध्ये, राजस्थानमधल्या दोन कॉलेजमध्ये पन्नास पन्नास सीट प्रत्येकी. त्याचबरोबर भारत मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल चेन्नई या ठिकाणी पन्नास सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर Institute of Medical Science and S U M Hospital Campus Nakhara Phulkhara Bhubaneswar Odisha या ठिकाणी सुद्धा पन्नास सीट वाढून आलेले आहे. दत्ता मेघे कॉलेज ऑफ मेडिकल कॉलेज हिंगणी हिंग हिंगणा सॉरी नागपूर महाराष्ट्र राज्यामधल्या कॉलेजमध्ये सुद्धा पन्नास सीट्स वाढून आलेल्या आहेत. त्यामध्ये त्रेचाळीस सीट्स हे मेरिटनुसार आणि सात सीट हे एन आर आय कोट्यासाठी आपल्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. आज तेरा तारखेला आणखी एक नोटिफिकेशन आपल्याला एम सी सी वेबसाईटवर पाहायला मिळते. आज संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग एम सी सीच्या डीम्ड एम्स जिपमर आणि फिफ्टीन पर्सेंट ऑल इंडिया कोट्याची चॉईस फिलिंग होती, परंतु कदाचित काही कॉलेजेसची वाढ होत आहे आणि तिसऱ्या राऊंडच्या अगोदर कॉलेजेसची वाढ व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी काही जणांचे आज संध्याकाळपर्यंत जर हे आज नोटिफिकेशन येत असेल तर ही चॉईस फिलिंग आणखी सुद्धा वाढणार आहे. ऑल इंडिया कोट्याची जर चॉईस फिलिंग आणि जर वाढत असेल तर शंभर टक्के स्टेट कोट्याची सुद्धा तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग वाढणार आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना latest notification M C C all India quota round थ्रीच्या संदर्भामध्ये येणाऱ्या महाराष्ट्र राज्यामध्ये पन्नास सीटची वाढ झालेली आहे आणि त्यासाठी म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.